शिरूर तालुक्यातील टाकळी हाजी येथील ग्रामीण विकास शिक्षण मंडळाच्या बापूसाहेब गावडे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य आर.बी. गावडे यांच्या सेवापूर्ती निमित्त कार्यगौरव व निरोप समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. येथील बापूसाहेब गावडे महाविद्यालयात आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राज्याचे माजी गृह, वीज, उच्च व तंत्रशिक्षण सहकार मंत्री तथा या भागाचे विकास पुरुष आमदार दिलीपराव वळसे पाटील हे होते. तर पारनेरचे लोकप्रिय आमदार काशीनाथ दाते सर, शिरूरचे माजी आमदार पोपटराव गावडे, भीमाशंकर कारखान्याचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट प्रदीपदादा वळसे पाटील, सुनीता ताई गावडे, राजेंद्र गावडे, शिक्षक, स्नेही, विद्यार्थी, विद्यार्थिनी, महिला व विविध क्षेत्रातील प्रतिष्ठित मान्यवर या कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या कार्यकाळात प्राचार्य आर.बी. गावडे यांनी विद्यालयास महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रम अंतर्गत सलग 2 वर्षे शिरूर तालुक्यात प्रथम क्रमांक मिळविला. एक शिस्तप्रिय व अभ्यासू शिक्षक म्हणून त्यांची मोठी ख्याती असून त्यांच्या मार्गदर्शनाखाली घडलेले हजारो विद्यार्थी वेगवेगळ्या क्षेत्रात विराजमान असलेले पाहावयास मिळतात. कार्यक्रमाच्या प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. यावेळी मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी आर.बी. गावडे यांचा सपत्निक सेवापूर्ती निमित्त सत्कार करण्यात आला. दरम्यान या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले पारनेरचे आमदार प्राध्यापक काशीनाथ दाते सर यांची आमचे शिरूरचे प्रतिनिधी प्राध्यापक सुभाष शेटे यांनी पारनेर तालुक्यातील पाण्याची सद्यस्थितीवर घेतलेली ही खास मुलाखत पाहूयात.
नमस्कार, मी पत्रकार सुभाष शेट्टे. मी आज आलोय आज शिरूर तालुक्यातल्या टाकळे येथे माजी आमदार गावडे यांच्या निवासस्थानी आणि या ठिकाणी एका विशेष कार्यक्रमासाठी पारनेर तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय काशीनाथ दाते सर आलेले आहेत. पारनेर तालुक्यामध्ये सध्या पाण्याची काय स्थिती आहे आणि इतर काय समस्या आहेत, तर त्या शासन स्तरावर ते काय बोलतायत पाहूयात त्यांची प्रतिक्रिया.
पारनेर तालुका तसा दुष्काळीच तालुका आहे आणि या दुष्काळी तालुक्यामध्ये शेवटचे हे जे उन्हाळ्याचे 3-4 महिने आहेत, या 3-4 महिन्यामध्ये सातत्यानं पाणी टंचाई खऱ्या अर्थानं निर्माण होत असते. 15 दिवसापूर्वीच मी पाणी टंचाईची एक तालुक्याची बैठक त्या ठिकाणी सर्व शासकीय अधिकाऱ्यांची घेतली आणि त्या ठिकाणी ज्या ज्या गावांना पाणी टंचाई निर्माण झालेली आहे, होणार आहे, काही गावांना एप्रिलमध्ये झाली, काही गावांना मेमध्ये होणार आहे, अशा सगळ्याच गावांना टँकरनं पाणी पुरवठा कशा पद्धतीनं करता येईल त्याचं नियोजन आम्ही करून ठेवलेलं आहे आणि त्याच्याप्रमाणे जवळपास आज 17-18 टँकर जवळपास तालुक्यामध्ये वेगवेगळ्या गावांमध्ये वाड्या वस्त्यांच्यावर चालू केलेले आहेत. विशेषतः नगर पंचायत जे आहे, पारनेर नगरपंचायत, नगरपंचायतच्या परिसरामध्ये देखील पाण्याची टंचाई निर्माण झालेली आहे आणि दरवर्षीच होते. हंगा इरिगेशनच्या तलावातून त्या ठिकाणी पाणी घेतलं जाते, परंतु फार वर्षापूर्वीची कमी लोकसंख्या गृहीत असताना घेतलेली जी केलेली जी पाईपलाईन आहे त्याचं पुरेसा पाणीपुरवठा पारनेर शहराला होत नाही. त्याच्यासाठी आम्ही नवीन मुळा डॅमवरून पाईपलाईन प्रस्तावित केलेली आहे, ती प्रोसेसमध्ये आहे. काही कालावधीमध्ये ती मार्गी लागेल असं मला विश्वास आहे. आणि मग इतर बाकीच्या बाकीच्या गावांच्यामध्ये मात्र टँकरशिवाय पर्याय नाही. आता 3 महिने टँकर त्या ठिकाणी चालवणार आहोत. दुसरा एक आमचा 14-15 गावांचा जो कुकडी कॅनलच्या खालचा जो 14 गावांचा पट्टा आहे तो आणि पिंपळगाव जोग्या खालची 4 गावं असा 17-18 गावांचा पाण्याचा प्रश्न फारसा नाही आहे. कॅनलला पाणी सुटलेलं होतं, पुन्हा आता पाणी आवर्तन सुटणार आहे. आणि आजच मी कार्यकारी अभियंता यांना पिंपळगाव जोगाचं पाणी हे पिण्यासाठी त्याचं आवर्तन 20 तारखेपासून सोडावं अशा प्रकारचं पत्र मी आज कार्यकारी अभियंता कुकडी प्रकल्प यांना दिलेलं आहे आणि ते देखील 20 तारखेला पाणी सुटेल आणि त्या गावांचे सुद्धा पाण्याचा प्रश्न, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लागेल. जेवढं काही प्रयत्न करता येईल तेवढं नागरिकांना असुविधा राहणार नाही, सुविधा मिळेल, पाणी मिळेल अशा पद्धतीनं एक लोकप्रतिनिधी म्हणून माझा प्रयत्न चालू आहे.
सध्याचे आगामी 2 महिने पाहता उन्हाळ्याचे तीव्र उन्हाळा होतो यावर्षी. आता कालचं तापमान जे होतं पुणे 43 होतं आहे, ते पाणी शेतकऱ्यांनी किंवा ग्रामस्थांनी कशा प्रकारे वापर करावा सर?
राज्य सरकारनं त्याच्या संदर्भामध्ये नक्कीच आता निर्णय घेतलेला आहे. याच मला वाटतं 15 तारखेला त्या ठिकाणी जलव्यवस्थापन पंधरवाडा त्या ठिकाणी शासनानं जाहीर केला होता, त्याची सुरुवात देखील झालेली आहे. प्रत्येक ठिकाणी काटकसरीनं पाण्याचा वापर व्हावा अशा प्रकारच्या सूचना किंवा अशा प्रकारचं नियोजन चालू आहे. शेवटी उष्णता फार झाली आहे, त्याच्यामुळं इव्हॅपोरेशननी म्हणजे पाणी जे साठे आहे त्या साठ्यातलं पाणी जास्त प्रमाणामध्ये कमी होतं आहे, परंतु त्यातल्या त्यात उरलेल्या आहे त्या पाण्यामध्ये काटकसरीचा वापर करून हा उन्हाळा किंवा ही पाणी टंचाईचा कालावधी जो आहे हा कसा पार पाडता येईल त्याच्या दृष्टीने नियोजन चालू आहे.
यावेळी विद्यार्थी, पालक, शिक्षक यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी प्राध्यापक सुभाष शेटे, शिरूर, पुणे.